आपल्या घरात लहान बाळ आहे आणि ते सातत्याने किरकिर करतं, रडतं आणि जेवत नाही, अजिबात जेवत नाही. आपण कंटाळलोय, आपल्याला बळच त्या बालकाला चारावं लागतंय आणि त्याच्यातून त्याच्या अंगाला, शरीराला पूर्णप्रमाणे पौष्टिक तत्व भेटत नाही, त्याच्यामुळे ते त्याची तब्येत अगदी बारीक झालेली आहे. प्रत्येक आईवडिलांना अशी इच्छा असते की माझं लेकरू जे आहे ते सर्वात निरोगी असावं आणि तंदुरुस्त असावं. तर चला मित्रांनो, लहान बाळासाठी आज आपण एक उपाय घेऊन आलेलो आहे. याला थोडक्यात भाकर तुकडा उतरणं देखील आपण म्हणतो. तर आपण सर्वप्रथम पाणी कापून जे काही असतं ते अन्नाची जी बंधनं असते ती काढायची असते. सर्वप्रथम आपण याच्यात ताटात पाणी घ्यायचं आहे. ताटात पाणी घेतल्यानंतर आपल्याला हे जे मीठ आहे, म्हणजे हातात तुम्हाला हे मीठ दिसत असेल, हे मीठ जे आहे ते बाळावरनं झोपल्यानंतर उतरवायचं आहे. हे 7 वेळा उतरवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मीठ जे आहे ते पाण्यात टाकून द्यायचं आहे. पाण्यात टाकल्यानंतर घरात जे आपलं धारदार शस्त्र असेल ते धारदार शस्त्र म्हणजे थोडक्यात चाकू जे असेल ते आपल्याला घ्यायचं आहे आणि या पाण्याला कापायचं आहे. अशा अँगलमध्ये या पाण्याला कापायचं आहे. क्रॉसचा जो चिन्ह असतो त्या प्रकारे या पाण्याला आपल्याला कापायचं आहे. हे पाणी कापत असताना मनात इच्छा ठेवायची आहे की आमच्या बालकाला जे काही अन्न पचत नाही किंवा जे काही घास जात नाही ते जाऊ दे, असं म्हणून हे पाणी कापून घ्यायचं आहे. आणि हे पाणी जे आहे ते जिथं 3 रस्ते मिळतात त्या 3 रस्त्यांना हे कापलेलं पाणी जे आहे ते सोडायचं आहे. एकदाच करा, फक्त एकदा केल्या मात्राने बालकाला जे आहे ते अन्न भरपूर जातं आणि लहान बाळ कायम निरोगी राहतं. ओम काली.